नमस्कार मंडळी, चला तर आज आपण झणझणीत असं भरलं वांग करूया, तर तेही खूप सोप्या पद्धतीने आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतं. तर हे वांग बनवण्यासाठी ते मी कोणतेही जास्तीचे मसाले किंवा असं कच्चा मसाला वापरलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता वांग्याला आपल्या किती छान असा कट आलेला आहे आणि वांग अतिशय चविष्ट बनलं जातं. तर अगदी घरगुती मोजक्या साहित्यात या पद्धतीने मसालेदार वांग तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही वाटणाचं प्रमाण तुम्हाला रस्सा किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा डाळ, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा धन घ्यायचं आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. आणि टाकून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं आपल्याला हे सर्व फिरवून घ्यायचं आहे आणि सुकं खोबरं छान असं आपल्याला मऊसूत बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने थोडासा वेळ लागतो सुकं खोबरं बारीक होण्यासाठी, पण असं छान अशी पावडर करून घ्यायची आपल्याला, नाहीतर ग्रेव्ही आपली छान अशी स्मूथ बनली जाणार नाही. आणि आता वरून मसाले टाकून घेऊया. तर 1 चमचा घरगुती काळं तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि आता हे सर्व मसाले मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे आहेत, त्यामुळे छान असं वाटणामध्ये एकजीव होतं. तर सुरुवातीला इथे मी थोडंसं शेंगदाणे टाकायला विसरलेले होते, म्हणून वरून 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे मी इथे भाजलेला शेंगदाण्याचा. तर सुरुवातीलाच तुम्ही यामध्ये थोडंसं शेंगदाणे ॲड करू शकता किंवा नाही टाकले तरी चालतील आवडीनुसार तुम्ही. आणि आता थोडंसं फिरवून घेते मी. तर तयार आहे आपला झटपट असा मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी. तर आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात हा मसाला, हे पहा या पद्धतीने. आणि आता या मसाल्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा मसाला थोडासा ओला करून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये भरता येईल इतपतच आपल्याला मसाला ओला करून घ्यायचा आहे. आणि आता 7 ते 8 मीडियम साईजची वांगी अशी मी मधून कट करून घेतलेली आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत आपल्याला वांगी, आतमध्ये किडा वगैरे असू शकतो आणि देठासकट घ्यायचे आहेत, त्यामुळे चव खूप छान येते आपल्या वांग्याला. आणि जास्त कवळी घ्यायची नाहीत किंवा जास्त अशी निबरी घ्यायची नाहीत वांगी, आपल्याला अशी मध्यम वांगी घ्यायची आहेत. जास्त कवळी असली की वांगी आपली अशी कडू लागतात आणि जास्त निबर असली की चव लागणार नाही. तर आता सर्व मसाला असं वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने सर्व बाजूने असं भरून पॅक करून घ्यायचे आहे आपल्याला वांगी. थोडाफार मसाला शिल्लक राहिला की आपण नंतर कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी आपल्याला. तर सर्व वांगी अशी मी भरून घेतलेली आहेत. आणि आता एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे मोठे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊयात. आणि मोहरी छान तडतडली की आता यामध्ये आपल्याला वांगी टाकून घ्यायची आहे. तर एक एक करून आता वांगी यामध्ये टाकून घेऊयात आपण.
व्यवस्थित मसाला भरला की वांगी व्यवस्थित आपली अशी पॅक होतात आणि छान अशी मऊसूद शिजली जातात. तर आता सुरुवातीला 1 ते 1.5 मिनटं असं परतून घ्यायचं मिडियम गॅसवर वांगी. आणि आता काही न टाकता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे एक वाफ काढून घ्यायची सुरुवातीला. आता झाकण काढून पाहूयात. हे पहा, वांगी हलकीशी आपली अशी सॉफ्ट होऊ लागलेली आहेत आणि आता मिक्स करून घेऊयात. आणि उरलेला जो मसाला आहे तो आता तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडासा परतून घ्यायचा. हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून तुम्हाला रस्सा किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी आता एक छोटा ग्लास पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर कारण थंड झाल्यानंतर ग्रेव्ही अजून दाटसर होते. तर हे पहा, आता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता छान एक उकळी आली की आपल्याला असं झाकण ठेवून 5 मिनटं एक उकळी काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर. झाकण अधूनमधून काढून आपल्याला वांगं असं उलटपालटही करायचं आहे, नाहीतर एका साईडनं वांगं असं व्यवस्थित शिजलं जाणार नाही. तर 5 मिनटानंतर असं झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वांगं शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, असं पलटी करून घ्यायचं. आणि आता झाकण ठेवून अजून 5 मिनटं वांगं शिजवून घेऊया. तर पूर्ण 10 मिनटात वांगं आपलं शिजलेलं आहे मीडियम गॅसवर.
आता गॅस बंद करून वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता तुम्हाला दावते कढी किती छान आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि सुरुवातीला ग्रेव्ही आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे, नाहीतर नंतर थंड झाल्यानंतर अजून ग्रेव्ही आपली दाटसर बनली जाते. तर थोडंसं वांगं थंड झाल्यानंतर आता एका ताटामध्ये आपण वांगं काढून घेऊया आता. तर तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता किती अशी स्मूथ बनलेली आहे. तर अगदी मसालेदार झणझणीत आपलं वांगं बनवून तयार होतं. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं वांगं आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर हे वांगं तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपाती, फुलका याबरोबर खाऊ शकता. खूप चविष्ट लागतं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.